श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आठ एप्रिलला आहे अमावस्या. ही अमावस्या सोमवारी आलेली आहे, त्यामुळे या अमावस्येला आपण सोमवती अमावस्या म्हणत असतो. या दिवशी काहीही झाले तरी आपल्याला काही वस्तू चुकूनही घरी आणायच्या नाहीत. त्यासोबतच तुम्हाला जर कोणी आग्रह केला, कितीही तुमच्या पाठीमागे लागले तरीसुद्धा दोन पदार्थ असे आहेत की जे तुम्हाला अमावस्येला चुकूनही खायचे नाहीत. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अमावस्या तिथी जी आहे तर ही तिथी प्रत्येक महिना जेव्हा संपत येतो तर तेव्हा येत असते. प्रत्येक मराठी महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजे अमावस्या असते आणि अमावस्येनंतर मराठी नवीन महिन्याची सुरुवात जी आहे तर ती होत असते. आता सध्या जो महिना चालू आहे तर तो आहे मराठी महिना फाल्गुन आणि फाल्गुन महिन्याची अमावस्या आठ एप्रिलला आहे आणि नऊ एप्रिलला चैत्र महिन्याला सुरुवात होणार आहे आणि नवीन वर्ष जे आहे तर ते सुद्धा नऊ एप्रिलला गुढीपाडव्यापासून सुरू होणार आहे. तर आठ एप्रिलला सोमवती अमावस्येला आपल्याला कोणत्या वस्तू या चुकूनही घरी आणायच्या नाहीत तर हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. अमावस्या तिथी जी आहे तर ती अगोदर सांगितल्याप्रमाणे प्रत्येक महिन्यामध्ये येत असते. या तिथीला आपण आपलं देवघर स्वच्छ करू शकतो, आपलं घर जे आहे तर त्याचं डीप क्लिनिंग करू शकतो. त्यासोबतच तुम्ही लक्ष्मी मातेची या दिवशी विधिवत पूजा करू शकता. परंतु काही वस्तू अशा आहेत की ज्या आपल्याला आपल्या घरामध्ये आणायच्या नाहीत, कारण ज्या ठिकाणी माता लक्ष्मी येते तर त्या पाठोपाठ तिची बहीण अलक्ष्मी म्हणजेच अवदसा, गरिबी, दरिद्री तर ही सुद्धा येत असते. परंतु ज्या ठिकाणी दरिद्री आहे तर त्या घरामध्ये मात्र लक्ष्मी कधीही येत नाही. अमावस्येच्या दिवशी आपण दानधर्म करणे हे अतिशय चांगले मानले जाते. या दिवशी तुम्ही काही वस्तू दान करून पुण्यसुद्धा मिळवू शकता. गव्हाचे किंवा ज्वारीचे पीठ असेल, तेल, मीठ, मिरच्या म्हणजे वाळलेल्या मिरच्या, तर या एकत्रपणे करून हा शिदा जो आहे तर तो बऱ्याच ठिकाणी अमावस्या तिथीला दान म्हणून दिला जातो. परंतु आता हे झालं की आपण दान द्यायचं आहे तर तुम्ही या वस्तू दान देऊ शकता, परंतु आपल्याला घरामध्ये कोणत्या वस्तू आणायच्या नाहीत तर बघा, त्यामध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे मीठ. आपण अगोदरच पाहिलं की शिद्यामध्ये आपण मीठ दान देऊ शकतो, म्हणजे घरातलं मीठ एखाद्याला दान करू शकतो शिदा देताना, परंतु आपल्याला खरेदी करून घरामध्ये मीठ जे आहे तर ते आणायचे नाही. आपल्या आयुष्यामध्ये मिठाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मिठाशिवाय जेवण नाही असे म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा मिठाला महत्त्वाचे स्थान देण्यात आलेले आहे. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी आपण मिठाचे काही उपायसुद्धा करत असतो.
तसेच मिठामुळे सकारात्मकता जी आहे तर तिचा संचार हा घरामध्ये राहत असतो, नकारात्मकता नष्ट होत असते. राहू आणि केतूचे जे नकारात्मक प्रभाव आहेत तर ते कमी करण्याचे सामर्थ्य या मिठामध्ये आहे. परंतु आपल्याला चुकूनही या दिवशी मीठ खरेदी करून घरी आणायचे नाही. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे आपल्याला तेलसुद्धा या दिवशी खरेदी करून घरी आणायचे नाही. तसेच तेलाने आपल्याला मालिशसुद्धा करायचे नाही. लोकमान्यता अशी आहे की अमावस्येला पितरांसाठी श्राद्ध तर्पण केले जाते. तसेच अमावस्या हा जो काळ आहे तर तो चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त असतो आणि यामुळे तेल खरेदी करून घरी आणू नये. यानंतर आहे ते म्हणजे झाडू किंवा केरसुनी. आपल्या घराची स्वच्छता करण्यासाठी केरसुनी आपण वापरत असतो आणि केरसुनी ही माता लक्ष्मीचेच एक रूप आहे. समुद्र मंथनातून जी रत्ने बाहेर पडली तर त्यासोबत अलक्ष्मीसुद्धा बाहेर पडली आणि अलक्ष्मी जी आहे तर ती अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानली जाते आणि अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून बघा आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केरसुनीची पूजा करत असतो. एवढे महत्त्व या केरसुनीला आहे. परंतु अमावस्येच्या दिवशी केरसुनी चुकूनही खरेदी करायची नाही, कारण या दिवशी जर तुम्ही नवीन केरसुनी घरामध्ये आणली तर माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होऊन निघून जात असते. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे धान्य किंवा कणिक किंवा दळण दळून आपल्याला अमावस्येच्या दिवशी आणायचं नाही. आता अमावस्याची तिथी आहे तर ती पितरांना समर्पित असते आणि असं म्हटलं जातं की या दिवशी जर तुम्ही धान्य किंवा दळण जर दळून घरी आणलं तर आपल्याला पितृदोष लागू शकतो. तसेच त्या पिठाचा जो लाभ आहे किंवा त्या धान्याचा जो लाभ आहे तर तो आपल्याला मिळत नाही, तर ते सर्व पितरांना समर्पित होते आणि म्हणूनच अमावस्या तिथीला धान्य किंवा दळण किंवा तुम्ही आटा जर आणत असाल तर तो सुद्धा तुम्हाला अमावस्येला आणायचा नाही, तर त्या अगोदरच आणून ठेवायचा आहे. तसेच अमावस्येला लक्ष्मी मातेची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला मांस, मटण, मद्य तर अशा गोष्टीसुद्धा घरामध्ये आणायच्या नाहीत, यासुद्धा वर्ज्य मानलेल्या आहेत. त्याप्रमाणेच आपल्याला जे पूजेचं साहित्य आहे, देवपूजेमध्ये तुम्ही जे साहित्य वापरता तर ते सुद्धा आपल्याला अमावस्या तिथीला खरेदी करून घरी आणायचे नाही. शुभ कार्यामध्ये लागणारे साहित्य अमावस्या सोडून इतर दिवशी तुम्ही खरेदी करू शकता, परंतु जर अमावस्येला या गोष्टींची खरेदी केली तर आपल्या जीवनामध्ये विघ्न येऊ शकते. तसेच आपल्याला माहीत आहे की ही जी अमावस्या आहे तर ती आहे सोमवारी, म्हणजेच सोमवती अमावस्या आहे आणि सोमवार जो आहे तर तो वार जो आहे तर तो चंद्रग्रहाचा वार समजला जातो. त्यामुळे या दिवशी खेळाशी निगडीत वस्तू असतील, संगीत क्षेत्राशी निगडीत उपकरणे असतील, गाडी, मोबाईल, कॉम्प्युटर, वह्या, पुस्तके किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू तर या वस्तूसुद्धा अमावस्या सोमवारी आल्यामुळे खरेदी करू नयेत. तर अशा या वस्तू होत्या की ज्या आपल्याला अमावस्येला चुकूनही घरी आणायच्या नाहीत. आता पाहूया की तुम्हाला जर कोणी काही आग्रह करत असेल तर कोणत्या वस्तू तुम्हाला अमावस्येला खाणे टाळायचे आहे.
कधी कधी काय होतं की आपल्या जवळची व्यक्ती असेल तर तिला आपलं बघवत नाही. आपल्याला वाटत असतं की ही व्यक्ती जवळची आहे, परंतु खरे तर त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना असते. आणि अमावस्या तिथी ही अशी आहे की या दिवशी नकारात्मकता जास्त असते, त्यामुळे कोणी जर आपल्याला काही केलं तर त्याचे परिणाम हे या दिवशी जास्त प्रमाणामध्ये होत असतात आणि त्यामुळे खाण्याच्या माध्यमातून काही व्यक्ती आपल्याला नुकसान पोचवू शकतात. आणि म्हणूनच अमावस्या तिथीला आपल्याला काळजी घ्यायची आहे की काही पदार्थ खाणे आपल्याला टाळायचे आहे. यामध्ये आहे ते म्हणजे पांढरी मिठाई असेल किंवा खीर असेल किंवा दही भात असेल. कोणी जर तुम्हाला खूप आग्रह करत असेल तर तुम्ही या वस्तू चुकूनही खाऊ नका. पांढऱ्या वस्तू ज्या आहेत तर त्यावरती बाधा असेल किंवा नकारात्मक गोष्टी असतील तर या लवकर क्रिया करतात आणि म्हणूनच आपल्याला पांढऱ्या वस्तू खाणं टाळायचं आहे. जर कोणी तुम्हाला प्रसाद म्हणून देत असेल आणि जर तुम्हाला शंका वाटत आहे की हा व्यक्ती आपल्या वाईटावरती आहे तर तुम्ही प्रसाद आहे म्हणून घ्या आणि एखाद्या झाडाखाली ठेवून द्या, परंतु चुकूनही खाऊ नका. परंतु तुम्ही मंदिरात वगैरे गेल्यानंतर तेथे प्रसाद खाऊ शकता. असं काही नाही की पांढरी मिठाई खायची नाही म्हणजे कुठेच खायची नाही, तर ज्या व्यक्तींबद्दल आपल्याला संशय आहे, शंका आहे तर अशा व्यक्तींकडून आपल्याला खायची नाही. तसेच चहा, कॉफी या ज्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा ज्या व्यक्तींबद्दल संशय आहे त्या व्यक्ती जर तुम्हाला चहा कॉफीसाठी विचारत असतील तर स्पष्टपणे आपल्याला नाही म्हणायचं आहे. यानंतर आहे ते म्हणजे पान, म्हणजे विड्याचे पान. विड्याचे पान असेल, लवंग, वेलची, तर या ज्या गोष्टी आहेत यावरती सुद्धा अशा ज्या क्रिया आहेत तर त्या पटकन होतात, म्हणून आपल्याला हे खाणंसुद्धा अमावस्येला टाळायचं आहे. यानंतर आपल्याला जर कोणी कितीही आग्रह करत असेल की ही वस्तू तुम्ही घ्या घ्या असं पाठीमागे लागलं असेल आणि आपल्याला माहीत आहे की ही व्यक्ती जी आहे तर ती आपली शत्रू आहे, तर तुम्हाला त्या व्यक्तीने काहीही दिलेलं खायचं नाही. तुम्हाला या दिवशी हॉटेलमध्ये जेवण जे आहे तर ते सुद्धा वर्ज्य करायचं आहे. त्याप्रमाणेच मांसाहार जो आहे तर तो सुद्धा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अंडी, मटण, चिकन, मासे, मांस जे काही आहे तर हे सुद्धा आपल्याला या दिवशी टाळायचं आहे. तर अशा काही वस्तू आहेत ज्या अमावस्या तिथीला आपण जर खाल्ल्या तर नकारात्मकता जी आहे तर ती वाढीस लागते आणि जेव्हा नकारात्मकता वाढीस लागते तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये संकटे, दुःखे येऊ शकतात आणि म्हणूनच आपल्याला या गोष्टी खाणे हे अमावस्या तिथीला टाळायचे आहे.